मागील दोन दिवसांपूर्वी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या पथकाने जुना विजापूर नाका ते सैफुल या परिसरात महामार्गाच्या दुतर्फा करण्यात आलेल्या अतिक्रमणाची पाहणी करून स्वतःहून अतिक्रमण काढण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु दोन दिवस उलटून गेले तरी कोणत्याही भाजी विक्रेते अथवा अन्य व्यावसायिकांनी आपले अतिक्रमण काढून न घेतल्याने आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे पाहायला मिळत आहे. विजापूर रोडवरील दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण गेल्या अनेक वर्षांपासून पाहायला मिळत आहे. या अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन दररोज किमान चार ते पाच किरकोळ अपघात होत आहेत. तरीही यामधून कोणीही धडा घेत नसल्याने भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान भारती विद्यापीठ नजीक असलेल्या संत जनाबाई भाजी मंडई भाजी विक्रेते वापर करत नसल्याने मागील पाच वर्षांपासून ओस पडल्याचे दिसून येत आहे. ना इथे विक्रेते आहेत ना ग्राहक. कोरोनाच्या मोठ्या महामारीनंतर म्हणजेच दोन हजार वीस पासून या भाजी मंडईचा वापर कोणीही करत नसून सर्वच्या सर्व म्हणजेच ऐंशी ते पंच्याऐंशी गाळे असणाऱ्या विक्रेत्यांनी विजापूर रोडवरील फुटपाथचा वापर करून आपले व्यवसाय थाटले आहेत. यामध्ये बऱ्याच अंशी नवीन आणि स्थलांतर करून भाजी विक्रेते या ठिकाणी आपला व्यवसाय जोरात चालवत आहेत. परंतु जे गोरगरीब आणि पोट चालेल इतके पैसे मिळवणारे विक्रेते मात्र दिवसभर आपली भवानी देखील होत नसून पालिकेकडून गाळ्याचे दररोज प्रत्येकी पंचवीस रुपये भाडे देखील देता येईल इतकीही विक्री होत नसल्याची खंत जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितली.
भाजी मंडई बंद पडले म्हणजे लॉकडाऊन झाल्यापासून नवीन व्यापारी आल्यानंतर रोडला बसलेत, म्हणून आमची भाजी मंडई बंद पडलेली आहे. आमच्या भा भाजी मंडई
काय पोल काय पोलीस वगैरे येतात, कारवाई करतात.
पोलीस लोक येते, सगळं कारवाई करते, मग त्यावेळेला माल उचलून निघून जाते आणि परत नंतर येऊन शिनी बसते.
नाही, आता पा काल पालिका आयुक्तांकडून देखील पाहणी केली आहे, कारवाई करण्याचा आदेश दिले.
हो हो कारवाई करायचा आदेश दिलेला आहे, पेपर डिक्लेअर केलेला आहे, तरी पण ते लोक ऐकत नाही. सकाळी साहेब लोक येऊन गेले, सर लोक, मग नंतर परत चार वाजता पाच वाजता लावून दुकानात त्यांनी रोडवरच बसले.
काय करायला पाहिजे पालिकेने?
आता ते लोक मध्ये येऊन व्यापार करायला लागले तर सगळे मार्केटचे लोक पण बसतात. आमच्या इथं चार पाच सहा लोक आहे मार्केटमध्ये, एवढेच लोक इथं आहेत रोडला बाहेर आलेले. आणि आम्ही आज बसून आमचा धंदा होत नाही ना, रोडला बसून आम्हाला धंदा होत नाही सर. हे सगळं रोडला, हायवे रोडला व्यापार आहे. अंदाजे आम्हाला पहिला बसला तर व्यापार होत होता चांगला, चार पा चार पाच हजार रुपये व्यापार होत होता. लॉकडाऊनपासून बसले, पुन्हा सुरू होईल म्हणजे त्या लोकांना काहीतरी कारवाई करायला पाहिजे, मग मंडईमध्ये यायला पाहिजे आणि मंडईमध्ये बसायला पाहिजे. तो मग साहेब लोक येऊन सर लोक उठवले की घंटावर बसते तर साहेब लोक गेले की निघून जाते ते रोडला. मग आम्ही बसणार चार लोकच आहे मंडईमधले.
दरम्यान सोलापूर महानगरपालिकेचे नवीन आयुक्त यांनी कारवाई करण्याचे निर्देश दिले असले तरी तूर्तास मात्र आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे पाहायला मिळत आहे. भविष्यात महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.